Friends, welcome to my channel. आता आपण टेपवर माप कशी घ्यायची आणि ब्लाऊज जुन्या ब्लाऊजवर माप कशी घ्यायची हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तुम्ही बघू शकता जुन्या ब्लाऊजवर माप कशी घ्यायची आणि टेपवर माप कशी पकडायची. टेपवर माप कशी घ्यायची, एक इंच, सव्वा इंच, पाऊण इंच आणि दीड इंच हे कसं घ्यायचं टेपवर माप ते तुम्हाला मी आता टेपवर दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की ब्लाऊजवर माप कशी घेतली आणि टेपवर माप कशी घेतली ते. काही डाऊट असेल तर मला कमेंट करून विचारू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला टेपवर माप दाखवते कसं घ्यायचं. पाऊण इंच हे आहे, पाऊण इंच हे आहे, एक इंच हे आहे, सव्वा इंच हे आहे, दीड इंच हे आहे, दोन इंच. हे अशा प्रकारे आपण टेपवर माप दाखवलेले आहे मी तुम्हाला. हे माप आपल्याला ब्लाऊजवर टाकावं लागतात नेहमीच, पेपर कटिंग करताना किंवा कटिंग करताना आपल्याला हे माप लागतात, त्यासाठी मी तुम्हाला अगोदर टेपवर माप दाखवली. आता आपण ब्लाऊजवर माप बघूया कशी घ्यायची ती तुम्हाला मी दाखवते. हे जो कस्टमरवाल्यांचा ब्लाऊज आहे त्यांनी माझ्याकडे दोन ब्लाऊज दिलते शिवायला, त्यांनी एक मापाला दिलता हा ब्लाऊज, त्याच्यावर मी तुम्हाला आता माप घेऊन मी दाखवते. चेस्ट, चेस्ट म्हणजे छाती माप. छाती माप ह्याचं कसं आहे ते आपण बघूया किती येते ते. याचं छाती माप आहे साडे एक्केचाळीस इंच छाती माप आहे ह्याचं. पुढचा गळा किती येते बघूया आपण. याचा पुढचा गळा आहे सहा इंच ह्याचा पुढचा गळा. टेप सरळ धरायचा, नंतर गळ्याच्या आकारापाशी आला की टेप फोल्ड करायचा, म्हणजे आपलं माप आहे ते व्यवस्थित येतं, चुकत नाही माप. सहा इंच पुढचा गळा आहे. याची बाही उंची किती येते आपण बघूया. याची बाही उंची आहे आठ इंच. याचा दंड घेर किती येते बघूया आपण आता. ब्लाऊजचा दंड घेर बघूया आपण किती येतोय तो. ब्लाऊजचा दंड घेर आहे सहा इंच आहे. आणि ब्लाऊजचा मुंडा, मुंडा म्हणजे आर्मोल, आपण ह्याचा मुंडा किती येतोय ते बघूया आपण. याचा मुंडा येत आहे साडेसातला एक लाईन कमी आहे मुंड्याची. मी माप ह्याच्यावर लिहून ठेवते मी.
इथं मी माप लिहिलेले आहेत. छाती माप, कम छाती माप, कंबर, उंची, बाही उंची, दंडघेर, मुंडा, मागील गळा, पुढील गळा, शोल्डर, कटोरी. आता मी ह्याची छाती किती आहे? साडे एक्केचाळीस इंच छाती आहे आपली ब्लाऊजची. ह्या वन आणि हाफ म्हणजे अर्धा इंच झालं ते. कंबर नाही, बाही उंची ह्याची किती आहे? आठ इंच. दंडघेर याचा सहा इंच आहे. मुंडा ह्याचा साडेसात घेतला तरी चालेल. मागील गळा, पुढील गळा ह्याचा सहा इंच आहे. आता आपण कंबर, उंची आणि मागील गळा याचं बघूया आपण ब्लाऊजवर. याचं कमरेचं माप किती ते आपण बघूया. कमरेचं माप घेताना गुंडीचं गुंडीपट्टीचा ब्लाऊज असेल तर कमरेचं माप घेताना गुंडीपट्टी सोडून माप घ्यायचं. याचं कमरेचं माप आहे साडेछत्तीस इंच आहे, तुम्ही बघू शकता. साडेछत्तीस इंच कमरेचं माप आहे त्याचं. मी ह्याच्यावर लिहून ठेवते कमरेचं माप साडेछत्तीस इंच आहे. याची उंची बघूया आपण ब्लाऊजची. मागील गळा आणि उंची राहिली आपली, ते आपण घेऊया ब्लाऊजवरच. याची उंची किती बघूया आपण. याची उंची येते तेरा इंच आहे, तुम्ही बघू शकता तेरा इंच उंची आहे ह्याची. तेरा इंच उंची आहे ह्याची. उंची तेरा इंच. याचा मागील गळा किती ते बघूया आपण. याचा मागील गळा सव्वा सात इंच आहे. याचा मागील गळा सव्वा सात इंच आहे. मागील गळा सव्वा सात सव्वा सात आहे.
हे मापं तुम्ही पण लिहून ठेवा, मी पण लिहून ठेवलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पेपर कटिंग करून दाखवते या मापाचं, त्यासाठी तुम्ही पेपरवर हे मापं लिहून ठेवा. अशा प्रकारे हे ब्लाउजची मापं ब्लाउजवर घ्यायचे असतात. तुम्हाला जर समजलं नसेल तर कमेंट करून मला विचारा, मी तुम्हाला सांगेल. आणि याचं पेपर कटिंग आपण बघणारच आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यावेळेस मी तुम्हाला ह्याचं शोल्डर किती टाकायचं, ब्लाऊजचं ह्या शोल्डर किती टाकायचं आणि कटोरी किती घ्यायची हे मी तुम्हाला पेपर कटिंग करताना दाखवणार आहे, सांगणार आहे. मी ब्लाऊजवर पे घेत नाही शोल्डरचं माप आणि कटोरीचं माप, तसं मला शिकवलंच नाही, त्याच्यामुळे मी घेतच नाही ह्याच्यावर. जसं मला शिकवलं मी तसं मी करते, ब्लाऊज शिवते. आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की कस्टमरवाल्यांचे ब्लाऊज कसे शिवलेले असतात कसे नसतात, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल. त्यावेळेस तो पण व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ब्लाऊज कसे शिवले जातात, शिलाई किती घेतली जाते, मी ते सगळं सांगणार आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ जरूर बघा आणि लाईक शेअर कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला तुम्हाला नंतर व्हिडिओ पाठवलेले तुम्हाला पण येतील ते. आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.